नमस्कार, आज आपण बाहीची नवीन एक डिझाईन शिकणार आहोत. त्यासाठी इथे मी डबल घडी टाकून घेतलेले आहे. लांबीला 13 इंच आणि रुंदीला 7 इंच घेतलेले आहे. इकडच्या बाजूने 7 इंचावर खून करून घ्यायची आहे आणि एक इथं खडून एक उभी सरळ रेष मारून घेतलेली आहे. बघून घ्यायचं आपण बरोबर माप टाकून घेतले की नाही. इकडच्या बाजूने 4 इंच, इथे बघा 4 इंच घेतलं. आता एक सरळ रेष मारून घ्यायची, व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आणि इथे सेंटरला एक कट देऊन घ्यायचा छोटासा. इथे बघा मी कट देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला थोडंसं कापड मोडपून टीप मारून घ्यायची. इथे आपली टीप मारून झाली. आता इथे एक मी लेस घेतलेली आहे लटकनवाली. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही प्लेन पण लेस घेऊ शकता. मी इथे लटकनवाली घेतली, किंवा पाहिजे तर जी ब्लाऊज पीसाला असते ती पण वापरू शकता तुम्ही. मी इथे लटकनवाली लेस घेतली, व्यवस्थित वरच्या बाजूने जोडून घेतले. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही आतून पण जोडू शकता. इथे लेस आपली जोडून झालेली आहे. आता आपल्याला प्लेटा टाकून घ्यायच्या आहे. इथे बघा मी वरच्या बाजूने प्लेटा टाकायला सुरुवात केली. इथं आपल्या एका बाजूच्या प्लेटा टाकून झालेल्या आहे. आता आपल्या दुसऱ्या आपण बाजूने एवढ्याच प्लेटा टाकायच्या. ह्या बाजूने जेवढ्या प्लेटा आलेल्या आहे ना तेवढ्या दुसऱ्या बाजूने टाकायच्या. इकडच्या बाजूने 5 प्लेटा आल्या तर इकडच्या पण बाजूने 5च आल्या पाहिजे, कमी जास्त नाही होऊन द्यायच्या. कमी जास्त जर झाल्या तर फिनिशिंग व्यवस्थित येत नाही. इथे बघा आता आपली प्लेटा टाकून झाल्या आणि आता आपल्याला जी आपण साधी बाही शिवून घेतलेली आहे ती घ्यायची. इथे बघा मी आधी बाही आपली साधी जी बाही आहे रेग्युलर ती तयार करून घेतलेली आहे. इथं पण बाहीला मी सेंटरला कट देऊन घेतला. इथे 2 इंच सेंटरपासून आणि परत जे 2 इंच घेतलं त्याच्या पुढून 3 इंच घेतलेलं. आता आपण 3 इंचावर खून केली होती ना तिथून जोडायला सुरुवात करायचं. इथं व्यवस्थित बघा जोडून घ्यायचं आणि जे उरलेलं आहे ना त्याची पण एक प्लेट टाकून घ्यायची आहे आणि सेंटरला सेंटर मिळवायचा आणि इकडच्या पण बाजूने अजून एक प्लेट टाकून घ्यायची.
जे कापड उरलेलं असेल त्याची. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही दोन पण टाकू शकता. मी इथे एक एक दोन्ही बाजूने एक एक प्लेट टाकून घेतली. इथे बघा आता व्यवस्थित मी जोडून घेतलेलं आहे. उरलेलं तर थोडंसं जास्त आलं होतं ते कट करून घेतलं कात्रीने. आता ब्लाऊजला कशी जोडायची बघा. आता इथे मी ब्लाऊज घेतला आपला. आता इथं शोल्डरपासून जोडायचे. जो सेंटर कात्रीने कट दिला होता ना तिथून ते शोल्डरवरती ठेवायचं आणि बाही जोडून घ्यायची. आपली जशी बाहीची फिनिशिंग आहे तशीच द्यायची. आपण जी रेग्युलर बाही जोडतो त्याच पद्धतीने जोडून घ्यायची आहे. इथे बघा आपली ब्लाऊजला पण बाही जोडून झालेली आहे. बाहीची डिझाईन खूप सुंदर आहे आणि अगदी 5 मिनिटातच तयार होते. एकदा नक्की ट्राय करून बघा, घातल्यानंतर पण खूप छान वाटते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.